म्हणजे तुमच्याशी एक दोन पर्सनल आपण मी बोलत आहे, चालू करायचं आहे. म्हणजे आमचा परिचय, आमच्या पदाचा परिचय तुम्हाला माहीत राहील. ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थित बोला, त्यावर ऍक्शन घ्या. तर कोतवाल म्हणजे सर हे पद ब्रिटिशकालीन आहे आणि ग्रामीण भागातील आणि महसूल प्रशासनातील सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात खालच्या घटक म्हणजे कोतवाल असतो. कोतवालांशिवाय महसूल प्रशासन नाही थोडंसं तर हे चालूच शकत नाही. म्हणजे नैसर्गिक आपत्ती असो, इलेक्शन असो, खूप महत्त्वाच्या जबाबदारी पार पाडतात, परंतु आम्हाला अत्यंत तोडगं मानधन शासनातर्फे दिले जाते. त्याच्यासाठी ही लढाई सुरू आहे. निवेदनात आहेत आपल्यासोबत सविस्तर.
घ्या.
तर आता तुम्ही स्टार्ट करा.
बोला साहेब, बोदल साहेब.
उत्तम वैद्य.
माईक सुरू आहे?
नाही सुरू आहे का ते बटन तिथं तुमच्या साईडनं ऑन आहे का पहा.
हो,
हां, ठीक आहे, बोला.
मी रवींद्र बोदिले, विदर्भ महसूल सेवक संघटना अध्यक्ष. आज आम्ही संविधान चौकामध्ये एकवीस दिवस कंप्लीट झालेले आहेत, आम्ही आंदोलन करीत आहोत. आमची शासनाला विनंती आहे की आम्हाला फक्त तरतूद केली पाहिजे. या एकच मागणीसाठी आज आम्ही एकवीस दिवस झाले संविधान चौकामध्ये आंदोलन करीत आहोत आणि आमच्या सोबतीला राज्यभरातील महसूल सेवक आहे. आम्ही महसूल सेवक हे आधीचे कोतवाल, आम्ही पहिले अगोदर वेतनी होतो, परंतु शासनाच्या काही त्रुट्यामुळे चुकामुळे आम्हाला मानधनी करण्यात आलं. आज पंधरा हजार जो मानधन मिळतो आम्हाला, त्या पंधरा हजारमध्ये आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत नाही आणि उदरनिर्वाह तर सोडा, पण मुलांचे शिक्षण, आई वडिलांचं दवा दवा दवाखाना, हे दवाखाने करता करताच आमचे पंधरा हजार संपून जातात. या तोडग्या मानधनामुळे आज आमचे आयुष्य असे झाले आहे की आम्हाला उपासमार सुद्धा सहन करायला लागतात. आणि हा पद आम्ही शासनाला महसूल गोळा करून देतो. आज आमचा महसूल सेवक हा जवळपास चाळीस ते पंचेचाळीस पर्सेंट शासनाला महसूल गोळा करून देतो आणि शासनाचे शेवटचा कणा म्हणून आज आमचा पद निर्माण केलेला आहे. आणि ह्या पदाला आम्ही जवळपास साठ वर्षापासूनची मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी द्यावी, परंतु आजतागायत कोणत्याही सरकारने आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल केलेली नाही व या चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी आम्ही आता बावीसवा दिवस झाला इथं संविधान चौक नागपूर इथे विदर्भातर्फे लावलेलं आंदोलन आज राज्यस्तरीय झालेलं आहे आणि राज्यभरातील महसूल सेवक या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. आजपर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने आणि बिलकुल आम्ही शांततेच्याच मार्गाने समजा की आम्ही आंदोलन करीत आहोत, पण आता आमची सहनशीलतेचा अंत झालेला आहे आणि आम्ही उद्यापासून उद्या चार तारखेपासून आम्ही संविधान चौक इथे मी स्वतः माझ्या अखत्यारीत बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहे.
बोला बोला. तुम्ही एक ए, म्हणजे तुमच्यासोबत आणखी पण करणार आहेत की तुम्ही एकटेच करणार आहे?
माझ्यासोबत पुन्हा दोन लोक आहेत, योगेश शेडमाके आहे राज्य उपाध्यक्ष आणि मोहन मोरे हे घाटंजीचे कोतवाल महसूल सेवक आहेत, ते सुद्धा आंदोलन करणार आहेत.
आपण महसूल मंत्र्यांना पत्र दिलं होतं, नेमकं काय झालं त्याच्यात, त्या पत्रामध्ये काय झालं?
महसूल मंत्री साहेबांच्या चार वेळा भेट घेतलो आम्ही, चार वेळा निवेदन दिले, परंतु त्यांच्याकडून कधीच आम्हाला म्हणजे या बसा किंवा दोन मिनिटाची सुद्धा वेळ दिली नाही. फक्त करतो म्हणाले, पण अजूनपर्यंत बावीस दिवस झाले कोणतेच काम केले नाही आम्हाला. आणि आतापर्यंत आम्ही बसून आहोत, पण आम्हाला चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी त्यांनी कधी निमंत्रण दिले नाही किंवा येऊन सुद्धा भेट दिली नाही.
कुठेतरी महसूल मंत्र्याच्या शहरात असूनही महसूल मंत्री महसूल खात्याला डावलल्यासारखं करतायत का काय वाटतं?
महसूल खात्याचे आम्ही शेवटचे घटक आहोत, परंतु अजूनपर्यंत महसूल मंत्री साहेबांनी आमची दखल घेतलेली नाही आणि जर दखल घेतली असती तर आम्ही आज बावीसवा दिवस आंदोलन करीत आहोत. आम्ही आंदोलन करायला वेळच मिळाली नसती किंवा आम्हाला आंदोलन करावं लागले नसतं जर महसूल मंत्री साहेबांनी आमची दखल घेतली असती तर.
हे किती दिवस चालणार आहे तुमचं उपोषण?
चतुर्थ श्रेणी भेटेपर्यंत, जोपर्यंत चतुर्थ श्रेणी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही अन्नत्याग आंदोलन सोडणार नाही. संविधान चौकामध्ये अन्नत्याग आंदोलन करता करता जरी आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु चतुर्थ श्रेणी घेतल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
नमस्कार, मी मंगेश जांभूळकर, विदर्भ कोतवाल संघटना कार्याध्यक्ष. मागील बारा दिवसापासनं बावीस दिवसापासनं आम्ही संविधान चौक नागपूर येथे आंदोलन करताय, एकदम शांतिप्रिय मार्गाने, परंतु अजूनपर्यंत महसूल मंत्री महोदय असो की मुख्यमंत्री महोदय असो, त्यांचं शहर आहे तरी पण आमची दखल घेतलेली नाही. त्यांनी साधं बोलावलं तर सोडा, आम्ही त्यांना भेटायला गेलो, तर एक तीस सेकंदाच्या वर पण त्यांनी भेट दिली नाही. चार ते पाचदा आमचे पदाधिकारी वेगवेगळे जिल्हा पदाधिकारी, तर त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव आता शेवटचा पर्याय आणि अंतिम लढाई म्हणून आमरण आंदोलन, आता अन्नत्याग आंदोलन सुरू करावं लागत आहे.
ही लढाई नागपूरमध्येच आहे की ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये?
नागपूरमध्ये विदर्भ कोतवाल संघटनेने उभारलेल्या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या आंदोलनामध्ये महसूल सेवक बंधू आणि भगिनी आपल्या मुलाबाळासकट या नागपूर नगरीमध्ये आलेले आहेत. आणि सर्वांचा पाठिंबा आणि प्रत्यक्ष सहभाग दिलेला आहे.
आणि अन्नत्यागी इथेच आहे की आणखी बाहेर पण आहे?
नाही, अन्नत्याग आणि आंदोलन हे संविधान चौक नागपूर येथेच होणार आहे. आंदोलन मागील बावीस दिवसापासून सुरू आहे. अन्नत्याग आम्हाला नाईलाजास्तव शासनाने करायला विवश केलं. आमची एकमेव आणि एकमेव चतुर्थ श्रेणीची मागणी असून ती मंजूर केली नाही किंवा त्यावर कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. करिता उद्यापासून आम्ही नागपूर येथेच संपूर्ण महाराष्ट्रातील कोतवाल बांधव येऊन अन्नत्याग आंदोलन करत आहोत.
आणखी बोलू.
नमस्कार, मी उत्तम पाचभाई, यवतमाळ जिल्हाध्यक्ष. गेल्या बावीस तारखेपासून आम्ही संविधान चौकामध्ये धरणे आंदोलन देत होतो, पण शासनानं आमची आतापर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. ज्या गावामध्ये आपण बसलो, उदाहरण जर घ्यायचं तर आपल्या गावामध्ये एखादा पाहुणा जर आला, समजा जर पाहुणा गावामध्ये येऊन जर आपल्या घरी नाही आला तर आपण नाराज झालो असतो. म्हणून आम्ही एक प्राथमिक स्वरूपाची एक पहिल्यांदा बावनकुळे साहेबाकडे गेलो असता साहेबाला आम्ही निवेदन दिलं, साहेब आम्ही इथे बसलो होतो. साहेबांना एकच सांगितलं की मी देणार आहे तुम्हाला, पण वेळ लागेल. ते बिलकुल एक तीस सेकंदामध्ये बोलले. त्यानंतर बैठक झाली नाही, त्यानंतर कोणतं बोलावं आलं नाही, काही नाही. पण आम्ही महसूल यंत्रणेमध्ये काम करत असताना शासन एवढ्या जाहिरातीवर करोडो रुपये खर्च करत असते, पण आम्ही एक महसूल यंत्रणेचा एक ब्रँड अँबॅसिडर आम्ही समजतो. या पंधरा हजार रुपयामध्ये आम्ही शासनाची प्रत्येक ॲडव्हर्टाईज करत असतो. मग ती लसीकरणाची असू द्या, गावात एवं गावात जनावरांचं लसीकरण का असेना त्याची सुद्धा आम्ही लवंडी गावात पिकवत असतो. त्यानंतर गौण खनिजचं असू द्या, गौण खनिजचं रात्री बेरात्री जेव्हा वरिष्ठांचा फोन आला किंवा गावातून जर एखादा फोन आला की गौण खनिजची चोरी होता, आम्ही एक रात्री दोन तीन किती वाजू द्या तेव्हा त्या गौण खनिजच्या जागी डायरेक्ट पोस्ट स्पॉटवर बघून पंचनामा करायसाठी आम्ही तयार असतो. पण एवढ्या मोठ्या कारवाया जेव्हा आम्ही करतो, कारण शासन शासन जेव्हा म्हणते की तुम्ही शासकीय कर्मचाऱ्यांना दर्जा नाही, दर्जा त्यांना द्यावा लागेल, कारण तर शासकीय यंत्रणेमध्ये कोणत्याही शासकीय आमच्या कार्यालयामध्ये ज्यावेळेस कुलूप लावत असतो त्या कुलुपाची चाबी आमच्याकडे असते, तेव्हा आम्ही शासकीय असतो. जेव्हा इलेक्शनमध्ये जेव्हा ईव्हीएम पेट्या असतात तेव्हा त्या पेट्या उचलाचं काम आम्ही करतो, तेव्हा आम्ही शासकीय असतो. पण ज्यावेळेस शासनाला चतुर्थ श्रेणी द्यायची असते आमच्यासाठी, तेव्हा शासन का कटिबद्ध नाही आम्हाला चतुर्थ श्रेणी द्यायची? त्यासाठी ते आमच्या ज्या प्रमुख आमची आमच्या लेटर पॅडवर असो किंवा आमच्या संघटनेची विदर्भ महसूल सेवक संघटनेची असो, आमची एकच मागणी आहे की आम्हाला राज्यातील महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा बहाल करावा, जेणेकरून कालच बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट होतं की राज्यात शंभर टक्के ई पीक पाहणी झाली पाहिजे. आम्ही ई पीक पाहणी करासाठी सुद्धा शंभर टक्के करासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, कारण आम्ही शेतकरी आहे आणि शेतकरी मजुराचा आम्ही दुवा आहोत. आम्ही शंभर टक्के ई पीक पाहणी करणार आहोत, पण आम्हाला केव्हा करणार, जेव्हा आम्हाला तुम्ही चतुर्थ श्रेणीचा दर्जा बहाल करा तेव्हाच आम्ही ई पीक पाहणी करू आणि शंभर टक्के करू. कारण आम्ही सातबारा सुद्धा शासनाचा त्या खातेदाराच्या घरी नेऊन देत असतो. शासनाची, शेतकऱ्याची, शेतमजुराची, शासनाची दोघांची जोडण्याचं काम आमच्या माध्यमातून होते, तेव्हा आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. पण शासनानं एक सत्तर ऐंशी नव्वद करोड रुपयाचा जेव्हा विषय येतो चतुर्थ श्रेणी देण्यासाठी, त्या शासनानं ती तो चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन आम्हाला सुकर आमचं जीवन जगण्यासाठी आम्हाला यशस्वी करावं.
हो.